विटा शहरातील अंतर्गत रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत. याविषयी शहरातील नागरिक माझ्याकडे तक्रार करत आहेत व आमच्या नगरसेवकांनी प्रशासनाला सूचना देण्यासाठी बैठक घेतली होती. यावेळी नगरपालिका प्रशासनाने त्वरित शहरातील रस्त्यांवर खड्डे पडले आहेत ते भरून घेण्याबाबत सूचना द्याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. नाथ आष्टमी ही विटेकर नागरिक मोठ्या उत्साहाने साजरी करतात. या काळात नगरपालिका प्रशासनाकडून स्वच्छता तसेच पाणी पुरवठाही अखंडित सुरू राहावा याबाबतही मागणी करण्यात आली. या काळात शहरात हजारो भाविक येतात. रस्त्यावर विविध स्टॉल उभारले जातात, त्यामुळे रस्ता अरुंद होतो. त्यातच रस्त्यावर असलेल्या खड्ड्यामुळे पादचारी तसेच वाहनधारकांना त्रास होतो. त्याचबरोबरीने सध्या अवकाळी पाऊस चालू आहे. पावसाचे पाणी खड्ड्यात साठल्याने वाहनधारकांना खड्डे दिसत नाहीत, त्यामुळे ही अपघात होऊ शकतात. तरी विटा शहराची 22 एप्रिल पासून यात्रा सुरू होत आहे. तरी प्रशासनाने त्वरित रस्त्यावरील खड्डे मुजवावेत याबद्दल लेखी निवेदन देऊन वरिष्ठांना वैभव पाटलांनी फोन करून सूचना दिल्या आहेत. यावेळी नगरसेवक प्रशांत आप्पा कांबळे, दहावीर बापू शितोळे, विनोद भैया पाटील, ज्ञानेश्वर आबा शिंदे, भरत कांबळे सर यांच्यासह नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.